हे वरच्या किल्ल्यावरचं संपूर्ण पाण्याचं मॅनेजमेंट ना. हे बघा,
हा दरवाजा कसा आहे, गोमुख आहे, टनल टाईप. कारण असा का ठेवला असतो, शत्रू आला की नाही डायरेक्ट दरवाजा अटक करू शकत नाही बघा. मेन कसं आहे, शत्रू मेन दरवाजा नाही म्हणून पूर्वी शत्रूंची हत्ती होते, डायरेक्ट धावत यायचे, दरवाजा तोडायला प्रयत्न करायचा. कारण ॲक्च्युली दरवाजा तुटू नये, मग दरवाजा तुटून खेळ बसवले, दिसत नाही आपल्या दरवाजा. हे पण तोफगोळ्यांचे मारे वाईट दिसताय ते.
हे पांढरे पांढरे.
कारण लाचचा तोफगोळा त्या भिंतीवर गेला, दरवाजा मारला नाही बघा. आता आतमध्ये पण दरवाजा बघायला भेटेल. आणि मेन म्हणजे नवीन दरवाजा लावलेला आहे बघा. आता पहिला जुना होता, महाराजांच्या काळात तो काढून ठेवलेला आहे बघा, नवीन आहे दरवाजा.
हे बघा, आता गोमुखी पद्धती ही नाही का, महाराजांचे जेवढे पण गड किल्ले दिसते ना, आणि महाराजांनी स्पेशल ज्यांचं बांधकाम केलंय त्यामध्ये गोमुख पद्धती ही दिसणारच दिसणार आपल्याला. मग रायगड घ्या, रायगडचा महादरवाजा घ्या, तो पण गोमुखी पद्धतीचाच आहे. आणि हा बघा, ह्या दरवाजाबद्दल सांगत होते ते, हा नवीन काळात बांधलेला.
डोर, मेन डोर, ह्याला नाव आहे दिंडी दरवाजा. हा दिंडी दरवाजा हा छोटा दरवाजा असतो बघा येण्या जाण्यासाठी.
हो, छोटा छोटा. हो.
पूर्वी ह्या दरवाजाची एकच टायमिंग असायची, संध्याकाळी सुरू होऊन गेला 6 वाजले दरवाजा बंद. समजा हा पूर्ण दरवाजा बंद असला, उद्या छोटा दरवाजा ओपन असायचा, याला म्हणतात दिंडी दरवाजा. आता हत्ती धडक देऊ नये म्हणून एक खेळ बसवले, टोकं झुजलेली आहे. कारण आता जे आता खेळ जे लावलेले आहेत ते छोटे आहेत बघा, पण पूर्वीचे खेळ म्हणजे टोकदार होते बघा.
टोकदार.
मग टक्कर मारली की मस्ता खेळ लागायला पाहिजे. ही वरती जी इमारत आहे हा नगारखाना आहे, मोठा एक ढोल नगारा वाजवायला. मग समजा शत्रूने अचानक सैनिकांना सावध करायचे. आणि हे दोन झाले देवड्या सिक्युरिटी. कारण थोडक्यात आपण मराठीमध्ये देवड्या म्हणतो, इंग्लिशमध्ये कॅबिन म्हणतो बघा. पण दरवाजाला आता 420 पूर्ण झाली, कारण हे दरवाजा नवीन लावलेला आहे, कारण आता एक महिनाच झाला याला लावून फक्त दरवाजाला.
आता ह्या पण दरवाजाचं मॅनेजमेंट तुम्ही मस्तपैकी बघू शकता. इथं सुद्धा उंबराच्या खाली नाही का पाणी वगैरे जाण्यासाठी सिस्टम आहे. दादा, हे कसलं कशासाठी असू शकतं?
ते पाणी येण्यासाठी आहे तिकडनं.
अच्छा, आता हे पण ड्रेनेज सिस्टमच आहे पलीकडचं आहे ना.
हा हा
आणि आणखी एक प्रामुख्याने तुम्ही या दरवाजाची रचना बघू शकता. दोन्ही साईडला फुलं आणि मध्ये सुद्धा नाही का एक कोरीव असं मस्त सुंदर सुबक असं काम दिसून येत आहे. या दोन्ही साईडच्या देवळा सैनिकांना राहण्यासाठी आतमध्ये खाते वगैरे दिलेले, छोटंसं मंदिर दिलेलं आहे आणि वरती हा नगरखाना.
हा महाराजांच्या काळाचा दरवाजा अजून आहे बघा, 400 वर्ष झाली.
अच्छा, ह्यो आहे ना, हा काढून ठेवला आहे.
हा जुना काढून ठेवलेला आहे बघा अजून.
हां,
आता तुमच्या समोर हे दोन दगड आहेत, ह्या दगडांचा पण काय उपयोग आहे बघा.
हो, अच्छा.
पूर्वी काय करायचं, बोटी बांधायला उपयोग करायचा, जहाज बांधायला, का ते खाडीमध्ये असायचे, पण लांबून मशरूम वाटतात का एका पण खेळाडू होतो तो प्रकार आहे बघा. कारण ह्या दगडात सर होल नाही आणि त्या तिकडच्या दगडाला होल आहे बघा,
हो
हा बघा होल.
हो हो,
मग ते तोपले स्टँड वापरायचा, हे बघा असे तोपगाड्यावर ठेवलेले असतात तोफा.
हां,
पण त्यावेळी महाराजांनी मावळे होते हत्तीसारखी ताकद, की थोडक्यात माहिती येसाजी कंक, कारण हत्तीशी झुंजले गोळकोंडा हैदराबादला.
हो,
संभाजी कोंढाळकर शिवाजीमहाराजांच्या अंगरख ते प्रतापगडला घोडा उचलून खांद्यावर घ्यायचा, 250-300 किलोचा घोडा, आणि खेपणे मावळे एक बोकड खात होता बघा ब्रेकफास्टला. आता कोणाला सांगितलं खरं वाटणार नाही.
आता समोर तुमच्या समोर या ठिकाणी दोन तोफ आहेत.
हं.
काही तोफांमध्ये फरक असतो. बांगडी तोफ, सरळ तोफ किंवा मेंढा तोफ. उदाहरणार्थ देवगिरीला मोठी मेंढा तोफ आहे दौलताबादला, आणि मुरुड जे गेले कललमध्ये मुरुड जंजिरा अशी रिंग रिंग जोडलेली आहे बघा.
हं. हं. हं.
आता दारू ते समोरून ठासून भरायची गन पावडर, आणि पाठीमागे त्याला होल आहे, छिद्र आहे बघा. तिकडनं बसतील प्रेशरवरून गोळा होणार, तो ब्लास्ट भिंतीवर जाऊन फुटणार. ब्रिटिश काय करायचे, लांबून जास्त हल्ले करायचे. आपले सैन्य थोडक्यात गनिमी कावा, जेणेकरून शत्रूंच्या तोफा बंद करून टाकायच्या. त्या होलामध्ये खिळा मारला तोफ लॉक होणार बघा. थोडक्यात तुम्ही तानाजी पिक्चर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये नागिन तोफ तानाजीमध्ये, पण नागिन तोफ नव्हती.
हं, हं, हं. हं.
नंतर मध्ये दगडी तोफ आहे बघा.
हं.
पुरी मावळे हाताने टाकायचे हँडबॉम्ब हरहरमध्ये करून, का शत्रू खाली असला डोक्यात टाकणार बघा.
हं.
आता ही तोफ किती उन्हामध्ये असेल बिलकुल तापणार नाही. पुढे गरम असेल पाठीमागे गार, कारण पुढे गरम का तर पुढे लोखंड असतो, तांबा पितळ जस्त कतील लोखंड.
हं.
आता आपण इकडे बघूया खलबतखाना.
हं.
हे काय माहिती आहे, होळीचा मान.
अच्छा.
कोकण म्हटल्यानंतर कोकणात होळी सण जोरात करतात.
हं.
किल्ल्यामध्ये पण होळी सण साजरा होतो.
हं.
आणि त्यावेळी शिवाजी महाराजांनी स्पर्धा केली कुठे, रायगडला केली होती बघा. पेटक्या होळीच्या कोण नारळ काढील त्याला सोन्याकडे बक्षीस होतं. ते बक्षीस कोण घेतलं होतं संभाजी महाराजांनी. आता हात घालून कोण नारळ काढत नाही, काठीवर कोण नारळ काढतात. किंवा दसऱ्याला पण इकडे मोठा उत्सव होतो, आपट्याची पान घेऊन या ठिकाणी सोनं लुटतात बघा.
इथं होते का?
हो, ते अजून होतं कार्यक्रम या ठिकाणी.
अच्छा. मस्त आहे, मस्त आहे.
खलबतखाना सुंदर पॉईंट, पण वटवागळे गेलेत भरपूर.
अच्छा, त्यांचा आवाज येतो है ना?
चांगला आहे पॉईंट. खलबतखाना हा जुना शब्द आहे पारशी भाषेतला.
हं.
खलबतखाना सर्व किल्ल्यावर बघायला भेटत नाही.
हं.
जशी रायगड, राजगड आणि विजयदुर्ग किल्ल्यावर खलबतखाना बघायला भेटतो.
भेटतो.
खलबतखाना म्हणजे काय? गुप्त चर्चा करणे, डिस्कशन. शत्रू कसं मारायचं, प्लॅनिंग चालायचं. पण महाराजांचे कसं होतं, जेवढे मोजके सैनिक असतील तेवढे राजांच्या बाजूला. काही फितूर असले राजे काय करत, डायरेक्ट कडेलोट. पण हा समुद्र आहे, जलदुर्ग किल्ला आहे, या ठिकाणी कडेलोटचा प्रकार नव्हता. रायगड टकमक बुरुज वाराबरोबर खालती.
हं. हं, हं.
मग कोकणामध्ये काय करायचं, जलसमाधी द्यायची, त्या गोणीमध्ये भरायचं, एवढा मोठा एक दगड बांधायचा आणि बोटीतून मार सोडून द्यायचं.
हं.
आता तुम्ही काय बोला, ह्याला इको येतोय बघा, त्या वटवाघळांचा आवाज येतोय बघा, इको आहे खरोखर आहे बघा.
हं. हो, हो, येतो. येतो, येतोय.
हॅलो हॅलो, गोलमोडसारखा आवाज येतो, विजापूरसारखं.
हां, येतोय. येतोय. हं, हं, हं.
पण तुम्ही याच्यामध्ये कसं माहिती आहे, हळू जर आतमध्ये बोललात तर बाहेर आवाज येणार नाही ऐकायला, एकदम गुप्त.
अच्छा.
कारण पूर्वी दरवाजा चांगला होता, ह्या तर दरवाजे नवीन लावलेले आहेत आणि वटवाघळामुळे कसं स्मेल येतो जास्ती, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही बघा.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
हॅलो, ते बघा इको येतोय बघा.
आता येतोय. हं.
पण डेकोरेशन चांगलं केलं आहे ते बघा, मस्तपैकी आहे डेकोरेशन.
दिसतं. आता दादांनी ना ही खूप भारी माहिती सांगितली ती. समजा एखादा गुन्हेगार आहे, त्याने जर कधी गुन्हा केला आणि कबूल वगैरे करत नसेल किंवा त्याच्या विरुद्ध ज्या गुन्ह्या सापडत नसेल ना, तर एक हे असतं, प्रकार असतं त्यावेळेस नाही का, न्यायालयाच्या थोडक्यात म्हणजे जलसमाधी, जलसमाधी, दिवा समाधी आणि ह्या असल्या नाही का त्यावेळेस पद्धती होतात.
जलसमाधी, जलसमाधी, हा ओके. आता तुम्ही हा बघताय, हा घोड्यांचा रस्ता घोड्यांना पळण्यासाठी.
रायगड कसं आहे, घोडून बाजारपेठ.
हम्म, हम्म.
तसं किल्ल्याला एकूण 27 बुरुज आहेत. बुरुज म्हणजे सरदार, गणबुरुज, शाहबुरुज.
हम्म, हम्म.
मग त्या घोड्याशी पळायचे, मावळीशी वावरायचे, दुर्गरत्ना तुम्हाला बघायला भेटत आहेत. ह्या ज्या पायऱ्या उंच आहेत टेप्स, ह्या पायऱ्या अशाच उंच नाही, त्यांना मग काय महत्त्व आहे?
हम्म, हम्म. हम्म.
कारण एखादा शत्रू आला, इथून पळू लागला, धावता तर पडायला पाहिजे, गुडघा आपटायला पाहिजे, म्हणून हे पण लहान मोठ्या पायऱ्या ठेवल्या आहेत बघा.
हम्म. हम्म. आता ही जी पायरी ना ही मोठी आहे, ह्या दोन छोट्या आहे, परत ही मोठी आहे, परत त्या छोट्या आहे असं. आणि हा प्रकार आपल्याला नाही का देवगिरीवरती सुद्धा बघायला मिळतो, जिथं भुलभुलैया आहे. आणि आणखीन पण बऱ्याच ठिकाणी आपल्याला हा प्रकार नाही का प्रामुख्याने बघायला मिळतो, जेणेकरून जो शत्रू असतो ना त्याला चकवा वगैरे देण्यासाठी. हा खलबतखाना हा मस्तपैकी भव्य असा समुद्र.
हा समोर बघ दिसतोय, हे राजापूर तालुका रत्नागिरी जिल्हा आहे बघा.
हम्म. हम्म.
रत्नागिरी फक्त इकडे 90 किलोमीटर, सांगमर कोस्टल हायवे.
हम्म.
ते डाव्या साईडला माडबन जैतापूर, अणुऊर्जा प्रकल्प असतो ना, न्यूक्लिअर पॉवरचा भाग, आणि हे समोर राजापूर, बारसू प्रकल्प, नाना तरीपांचा भाग.
अच्छा. हां, हां, हां. हां.
पण ही खाडी भयंकर मोठी आहे. ही विजय खाडी म्हणजे वाघोटन खाडी आहे बघा.
हम्म.
आता हा भाग सर कुठे गेलाय? Kharepatan, Goa road 40 kilometre, direct कोल्हापूरला गेली शिप नदी भईबावडा, त्यालाही संगम पावली.
हम्म. हम्म.
ती पहिली वॉल, पहिली तटबंदी, म्हणजे दुसरी आणि तिसरी, तीन आहेत बघा.
हां, ती खालची. पहिली, ही दुसरी आणि तिसरी.
म्हणजे थोडक्यात ते वॉच टॉवर होतं, आरमार बघायचं, देखरेख टेनी बुरुज, म्हणजे खाडीवरती नियंत्रण देखरेख करायचं बघा.
हो. हो.
हा जरा छोटा आहे बघा, वाकून जायला पाहिजे खालून.
हम्म. भारी दिसतंय.
तिन्ही तटबंदी असतात बघा व्यवस्थित.
हम्म, हम्म, हम्म.
शिवलिंग आहे, आता माहिती देणार मी तुम्हाला.
हो, हो.
मग तुम्हाला मी बोललो होतो, शिवाजी केले ओळखायचे असतील तर आपल्या पायथ्याशी हनुमान मंदिर लागलं.
हम्म. हम्म.
हे शिवलिंग आंग्रेकालीन आहे.
अच्छा.
आतमध्ये भवानीमातेचं मंदिर, आपण नंतर तिकडे जाणार.
हम्म. हम्म.
पूर्वी ह्या किल्ल्यावरती 4 सदस्य म्हणून कमांडर, एक म्हणजे कान्होजी आंग्रे, संभाजी आंग्रे, तुळाजी आंग्रे.
हम्म. हम्म.
शेवटचे आपल्या गावात धुळप सरदार होते, त्यांच्या गावामध्ये वाडा आहे.
हम्म. हम्म.
आता आंग्रे शिवभक्त होते, ते तर कुणकेश्वर मंदिर पाहिलं नाही, पण इथून किती आहे, 40 किलोमीटर कुणकेश्वर मंदिर आहे बघा.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस संभाजी आंग्रे दर सोमवारी इथून चालत जात होते कुणकेश्वर दर्शनासाठी.
हम्म. हम्म.
काय कारण त्यांना मग दर्शन मिळत नव्हतं, जवळ दर्शन मिळावं दृष्टांत झाला.
हम्म. हम्म.
ज्या ठिकाणी तो तोफगोळा पडेल त्या ठिकाणी माझं मंदिर बांधायचं.
हम्म.
आंग्र्याने काय केलं, ही दक्षिण दिशा आहे बघा, इकडे 2 तोफ टाकले, स्वयंपिंडी प्रगट झाली.
हम्म.
की गावात तुम्हाला इथे पोलीस ठाणे लागलं बघा, पोलीस ठाणे, त्या समोर एक रामेश्वर मंदिर आहे, गिरी रामेश्वर मंदिर, हे स्वयंभू आहे.
हम्म. हम्म. हा, हा. हो, हो. हम्म. हम्म.
आता शेवट सरदार धुळप, धुळप म्हणजे कोण, जावळीचे चंद्रा मोरे.
हम्म.
पण काय म्हणत, मोरे फितूर होते, महाराजांचा विरोध होता, पण इकडे त्यांनी चांगलं काम केलं.
हो.
ते म्हणजे कुठलं, तर रत्नामध्ये रत्नदुर्ग केलं, रत्नदुर्ग.
हम्म.
कारण आंग्रेंनी एकूण रत्नाला 5 किल्ले बांधले, आंबोळगड, यशवंतगड, पूर्णगड, रत्नदुर्ग आणि जयगड.
हम्म. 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 जयगड.
मग रत्नागिरी लढाई झाली ब्रिटिशांनी धुळपांच्या मध्ये. धुळपाने काय केलं, त्यांची नाव लुटून आणली होती, म्हणजे जहाज, त्या जहाजावर संतान जहाज, त्या जहाजावरची घंटा या रामेश्वर मंदिर बांधलेली आहे.
हम्म.
एवढी घंटा आहे मोठी पितळेची, चौकार की नाही अशी मोठी डोलकर शिळाची काठी.
अच्छा. हम्म.
पूर्वी कापड मोठी वारावर जायच्या, आता इंजिनवर जातात. आणि डाव्या साईडला संभाजी आंग्रे, संभाजी आंग्रे आता ह्या ठिकाणी 15 ऑगस्ट, 26 जानेवारी एक महिन्याकडे मोठा तिरंगा झेंडा लावतात. पण भारतामध्ये ह्या आपला 3 नंबर लागतो लांबीमध्ये, हायटेडमध्ये. लालकोट दिल्लीचा 2 नंबर दिल्ली, नंतर वाशीचा 1 नंबर नवी मुंबई महापालिका, आणि आपला 3 नंबर किती असतो? 21 14चा असतो बघा.
हां.
वरती सरपंच, पोलीस, टीचर, शाळेचे विद्यार्थी खाली थांबतात.
हां.
वारा बिंकर असतो, रिंग ठेवला आहे बघा समोर, हे बघ इकडे समोर रिंग आहे बघा.
हो.
तर एवढा वारा असतो.
हां, हां, हां.
आता वरून किती स्पॉट सुंदर आहे बघा, या इकडे खरोखर सुंदर आहे बघा.
अच्छा, ते बांधण्यासाठी. हो, अरे वा. अच्छा, हा इकडनं आलो आपण आहे ना.
हे उजव्या साईडला बीच आहे इकडे या बाजूला.
उंच. हं.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोडमध्ये.